33 वर्षानंतर शनी आणि राहूने बनवले पिशाच योग. या तीन राशीच्या जीवनात एक मोठे वादळ कोसळणार आहे. 33 वर्षानंतर शनी आणि राहू मिळून महाविनाशकारी पिशाच राज्य तयार करत आहेत. या तीन राशीच्या जीवनात एक मोठे वादळ कोसळणार आहे. या तीन राशीच्या जीवनात दुःखाचे डोंगर येणार आहेत आणि त्यांना खूप त्रासाला सामोरे जावे लागेल. ते 30 वर्षात एकदाच तयार होणार आहे. महाविनाशकारी पिशाच राजयोगासाठी काही राशींच्या जीवनात विध्वंस घडवून आणतो. त्यामुळे या तीन राशीच्या व्यक्तींना खूप सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. आरोग्यापासून वाहन चालवण्यापर्यंत आणि विनाकारण कोणाशी वाद घालण्यापासून दूर राहावे लागेल. तसेच आपल्या कुटुंबातील लोक किंवा मित्रांची वागणुकीत रागावर नियंत्रण ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. प्रिय मित्रांनो, माहिती देण्यासाठी सांगते की 33 वर्षानंतर म्हणजेच 33 वर्षानंतर 2025मध्ये शनी आणि राहू मिळून महाविनाशकारी पिशाच राज्य तयार करत आहेत. त्यामुळे 12पैकी या तीन राशीवर शनी आणि राहूची क्रूर दृष्टी पडणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह ठराविक वेळेनुसार आपली चाल बदलतो. ग्रहांच्या चालीत होणाऱ्या बदलांमुळे काही राशींवर याचा अत्यंत शुभ परिणाम होतो, तर काही राशींवर याचा अवश्य अशुभ परिणाम होतो. ग्रहांमध्ये सर्वात महत्त्वाचा ग्रह म्हणजे कर्म फल देतो. शनिदेव ते मानवाला त्याच्या कर्मानुसार फळ देतात. 2025मध्ये शनी आणि राहू मिळून पिशाच योग तयार करत आहेत. त्यामुळे या तीन राशींना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागेल. या राशींना शनी आणि राहू खूप त्रास देणार आहे. त्यामुळे अधिक सावध राहणे आवश्यक आहे. या योगामुळे निर्माण होणाऱ्या समस्यांचा सामना करत जीवनात आनंदाने पुढे जाण्यासाठी तयार व्हा आणि या तीन राशींनी तयारी ठेवली पाहिजे. 2025च्या मार्च महिन्यात या क्षणी मीन राशी भविष्य करेल, जेथे आधीच राहू ग्रह विराजमान आहे. त्यामुळे राहू आणि शनीची युती होऊन महाविनाशकारी पिशाच योग तयार होत आहे. 33 वर्षानंतर तयार झालेल्या या योगामुळे काही राशींसाठी हा काळ अत्यंत आव्हानात्मक ठरणार आहे. तुम्हाला सांगते की शनीची युती खूपच असते, त्यामुळे एका राशीतून दुसऱ्या राशीत जाण्यासाठी त्याला 30 वर्षाचा कालावधी लागतो. चला तर 33 वर्षानंतर झालेला शनी आणि राहूच्या युतीमुळे कोणत्या राशींवर परिणाम होणार आहे ते आज जाणून घेऊयात. त्यातील पहिली रास आहे ती म्हणजे मीन रास. 33 वर्षानंतर शनी आणि राहूची युती मीन राशींच्या लग्नभावात होत आहे, ज्यामुळे तुमच्यावर संकटाचे ढग जमा होऊ शकतात.
महाविनाशकारी पिशाच योग तयार झाल्यामुळे तुमच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. मार्च महिन्यापासून तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी घेण्याची आवश्यकता आहे. शनी आणि राहू मिळून तुमच्या आयुष्यात उलथापालथ घडू शकतात. शनी आणि राहूचा क्रूर दृष्टीमुळे तुम्हाला प्रत्येक पावलांवर संघर्षही करावा लागेल. त्याचबरोबर तुमच्या समोर एकामागून एक अडचणी निर्माणही होऊ शकतात आणि अनेक समस्यांचा सामना करावा लागू शकतो. या समस्या आणि अडचणींचा खंबीरपणे तुम्ही सामोरे जाणे गरजेचे आहे. आर्थिक क्षेत्र, आर्थिक दृष्टिकोनातूनही तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागू शकतो. पैशांच्या बाबतीत तुम्हाला आधीपासूनच संतुलन राहून चालावे लागेल. मार्च नंतरचा काळ खूप कठीण ठरणार आहे. घरगुती आयुष्यात वादविवाद होऊ शकतात. जमीन जुमल्यांच्या कारणाने भावांमध्ये भांडणं होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारचा वादविवादापासून दूर राहणे महत्त्वाचे आहे. करिअर आणि व्यापार. तुम्ही व्यापारी असाल किंवा व्यापार करत असाल किंवा नोकरी करत असाल तर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला खूप सावधगिरीने वागावे लागेल. तुम्हाला कोणताही निर्णय घेण्यापूर्वी नीट विचार करावा लागेल. मित्रांनो, हा काळ खूपच आव्हानात्मक आहे, पण संयम आणि योग्य उपायांनी तुम्ही यातून नक्कीच बाहेर पडाल. त्यासोबत तुम्हाला हे देखील सांगते की तुम्ही कोणत्याही प्रकारचा मानसिक ताण घेऊ नका, कारण या महाविनाशकारी पिशाच योगामुळे तुम्हाला ताण जाणवू शकतो. कामाच्या ठिकाणी विरोधक तुमच्या कामात अडथळा आणण्याचा प्रयत्न करू शकतात. या योगाचा प्रभाव अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांवर सुद्धा पडणार आहे. त्यामुळे तुम्हाला तुमचे संपूर्ण लक्ष अभ्यासावर केंद्रित करावे लागेल, जेणेकरून तुमचे मन विचलित होणार नाही. जे व्यापारी वर्ग व्यापारात आहेत त्यांना व्यापारात नुकसान होऊ शकते. मीन राशीच्या व्यक्तींनी त्यांच्या शत्रूपासून सावध राहिले पाहिजे, कारण तुमचे शत्रू तुमच्या पाठीमागून वार करण्याचा प्रयत्न करू शकतात. प्रिय मीन राशीच्या व्यक्तींना तुम्हाला प्रत्येक कामावर सावधगिरीने आणि विचारपूर्वक करावे लागेल. तुमच्या कर्मावर विश्वास ठेवा, कारण तुमचे कर्मच विषयाचा राजयोगाचा दुष्परिणामांना कमी करतील. पिशाच राजयोगापासून बचावाचे काही उपाय आहेत. तुम्ही दररोज कुत्र्याला पोळी खाऊ घाला. पिशाच राजयोगामुळे दुष्परिणाम कमी होऊ शकतो. आता दुसरी रास आपण पाहूयात, ती म्हणजे कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी हे वर्ष 2025 अत्यंत शुभ परिणाम देणारे असेल. पण मार्च नंतर 33 वर्षानंतर तयार झालेला महाविनाशकारी पिशाच योग कन्या राशींच्या सप्तम भावात तयार होणार आहे.
मार्च महिन्यानंतर तुम्हाला थोडे सावध राहण्याची गरज आहे. जानेवारी ते मार्चपर्यंतचा काळ तुमच्यासाठी खूप शुभ असेल, पण त्यानंतर पिशाच राजयोग तुमच्या वैवाहिक जीवनात अडचणी निर्माण करू शकतो. तुमच्या जोडीदारासोबत प्रेमाने वागा आणि कोणत्याही चुकांकडे दुर्लक्ष करा. मार्च महिन्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारचे आर्थिक गुंतवणूक करताना खूप विचार करावा लागेल किंवा शक्यतो गुंतवणूक टाळावे. जितके तुम्ही संयमाने आणि धैर्य आणि काम कराल तितकंच तुम्हाला अधिक यश मिळेल. करिअरवर प्रभाव. पिशाच राजयोगामुळे तुमच्या करिअरमध्ये अडथळे निर्माण होऊ शकतात, त्यामुळे प्रत्येक पाऊल विचारपूर्वक उचलणे खूप महत्त्वाचे आहे. प्रिय कन्या राशीच्या व्यक्तींना धीर धरा आणि परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी योग्य नियोजन करा. तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांसोबत आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत पूर्ण परिस्थिती निर्माण होऊ शकते, त्यामुळे तुम्हाला तुमच्या कठोर शब्दांवर नियंत्रण ठेवण्याची गरज आहे. प्रिय कन्या राशीच्या व्यक्तींना वाहन चालवताना सावधगिरी बाळगणे खूप महत्त्वाचे आहे. शनी आणि राहूच्या क्रूर दृष्टीपासून बचाव करण्यासाठी तुम्हाला तुमच्या आरोग्यावरही लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. जे जातक दीर्घकाळापासून आजारी आहेत त्यांनी मार्च महिन्यापासून आरोग्याकडे विशेष लक्ष द्यावे. तेलकट पदार्थ, मिरची किंवा मसालेदार अन्न यांचे सेवन टाळा. तुम्हाला विरोधकांपासूनही सावध राहावे लागेल. पिशाच राजयोगामुळे प्रभावामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारच्या वादात अडकू नका. व्यवसाय आणि वैवाहिक जीवन. व्यावसायिकांनी वैवाहिक जीवनात शनी आणि राहूच्या युतीमुळे जवळच्या व्यक्तींकडून धोका होण्याची शक्यता आहे. भागीदारात मतभेद होऊ शकतात. दाम्पत्य जीवनात तणाव निर्माण होऊ शकतो. पिशाच योगामुळे भावंडांमध्ये वाद होऊ शकतो, जो तुमच्या दुःखाचे कारण बनू शकतो. अशा परिस्थितीत तुम्हाला शांततेने आणि समजुतीने काम करणे गरजेचे आहे. महिलांसाठी विशेष सूचना. पिशाच योगामुळे महिलांना अधिक सतर्क राहणे खूप गरजेचे आहे, कारण महिलांना संयम लवकर सुटतो. महिलांनी कोणत्याही काम शांततेने आणि विचारपूर्वक करावे. त्यासाठी उपाय. कन्या राशीच्या व्यक्तींनी पिशाच योगाच्या प्रभावाला कमी करण्यासाठी महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. तिसरी रास पाहतोय आता, ती म्हणजे मकर रास. 33 वर्षानंतर तयार झालेल्या महाविनाशकारी पिशाच योगामुळे मकर राशीच्या व्यक्तींना अनेक समस्यांचा सामना करावा लागू शकतो. मार्च महिन्यानंतर तुम्हाला खूप संघर्ष करावा लागू शकतो. तुमच्या माहितीसाठी सांगते की पिशाच राजयोग तुमच्या राशीच्या तिसऱ्या भावात आहे, त्यामुळे या योगामुळे तुमच्या आयुष्यात गोंधळ निर्माण होऊ शकतो. मार्च नंतर मानसिक तणाव जाणवू शकतो. मेहनतीचा परिणाम, तुम्ही कितीही मेहनत केली तरी त्या मेहनतीचे योग्य फळ मिळणार नाही.
कुटुंबामध्ये काही कारणास्तव अशांतता निर्माण होऊ शकते, त्यामुळे निरर्थक वादापासून दूर राहा. शेजाऱ्यांशी देखील वाद वाढण्याची शक्यता आहे. उपाय: शांततेने आणि संयमाने परिस्थिती हाताळा. तुमचे वागणे आणि शब्द विचारपूर्वक वापरा, अन्यथा अहंकारामुळे तुम्हाला मोठ्या अडचणींचा सामना करावा लागू शकतो. पिशाच योगाच्या परिणामांपासून वाचवण्यासाठी प्रामाणिकपणे उपाय करा आणि संयम ठेवा. परिस्थिती सुधारण्यासाठी वेळ लागेल, पण तुम्ही नक्कीच यातून बाहेर पडाल. तसेच तुम्हाला सांगते की आरोग्याकडे विशेष लक्ष देण्याची गरज आहे. आरोग्यविषयक बाबतीत थोडे जागृत राहा. मार्च आधीचा काळ तुमच्यासाठी खूप चांगला असेल. कोणतीही यात्रा करताना तुम्हाला सावधगिरी बाळगणे महत्त्वाचे आहे. तुमच्या वैवाहिक जीवनात देखील वाद वाढू शकतो, त्यामुळे तुम्ही एकमेकांशी चांगल्या प्रकारे वागा. तुमच्या प्रत्येक कामात अडथळे येऊ शकतात, त्यामुळे तुम्ही प्रत्येक पाऊल खूप विचारपूर्वक उचला. जर तुम्ही थोडीशीही निष्काळजीपणा केला तर तुम्हाला मोठा आर्थिक तोटा सहन करावा लागू शकतो. जर तुम्ही व्यापारी असाल तर नुकसान होण्याची शक्यता आहे. यावर उपाय: महापिशाचे राजयोगाचे दुष्परिणाम कमी करण्यासाठी तुम्हाला उडीद, काळे तीळ, काळे वस्त्र किंवा काळ्या रंगाचे जुते, चप्पल दान करायला हवेत. या माहितीचा उद्देश तुम्हाला येणाऱ्या अडचणी आणि त्रासांपासून कसे वाचायचे हे सांगणे आहे. आम्हाला वाटते की तुम्ही सर्व नेहमी आनंदी राहा आणि त्रास तुमच्यापासून दूर राहो. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. श्री swami samarth.